नमस्कार, मी कैलास साबळे. आपण पाहतात the panther times. Ulhasnagar शहरामध्ये सध्या हत्येचे सत्र चालू झाले, कदाचित असेच बोलावे लागणार आहे, कारण गेल्या महिनाभरात उल्हासनगर शहरामध्ये हत्येचे प्रकार घडले. त्यातच आता हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका नेपाळी युवकाची हत्या करून त्याला दशहरा मैदान येथील जवळच्या नाल्यात टाकण्यात आले होते. सदर बाबतीत हिललाईन पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूचा गुन्हा दाखल करण्यात आला. तपासाची यंत्रणा पुढे करण्यात आल्यानंतर मयत व्यक्तीच्या हातावरती दीपक असे लिहिले होते. त्याच अनुषंगाने तपास केला असता माहिती पडले की सदर दीपक नावाचा व्यक्ती सनी चायनीज येथे कामावर होता. तपासाची यंत्रणा कार्यान्वित केली असता सदर दीपक राजेंद्र भट हा बदलापूर येथील आपल्या नातेवाईकांच्या घरी राहत असल्याची माहिती मिळाली. पुढील तपास केले असता माहिती मिळाली की दीपक हा आपल्या दोन मित्रांच्या सोबत दारू पिण्यास बसलेले असता त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला आणि वाद निर्माण झाल्यानंतर त्याच्या दोन्हीही मित्रांनी त्याच्या लाकडी ठोकळ्याने डोक्यावर, पाठीमागे, पाठीवर आणि कपाळावर मारून त्याला जागीच ठार केले आणि त्याचा मृतदेह नाल्यात टाकला. दीपक भट याच्या हत्येची असलेले दोन आरोपी किशन थापा आणि समीर थापा याचा शोध घेण्यात आला असता किशन थापा याला अटक करण्यात आली आणि त्याच्या मुसक्या आवळण्यात आल्या. सदर हत्येतील दुसरा आरोपी समीर थापा यास पकडण्यासाठी पोलीस पथक तयार करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण हत्येच्याबद्दल माहिती देताना परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांनी सांगितले की
दिनांक 24 तारखेला सकाळी हिललाईन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दसरा मैदानाजवळील नाल्यामध्ये एका व्यक्तीचा मृतदेह मिळालेला होता. ही बातमी कळाल्यानंतर तात्काळ ACP Sadav इथले वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी तिथे धाव घेतली. तथापि मृतदेह मरून बरेच दिवस झाले असावे अशा परिस्थितीमध्ये होता. त्याच्या अंगावरची त्वचा कुजलेली होती, आळ्या पडलेल्या होत्या शरीरावर, त्यामुळे त्याची ओळख पटवणं फार आव्हान होतं पोलिसांसाठी. त्याचप्रमाणे मृत्यूचं कारण देखील समजून येत नव्हतं. तेव्हा हिललाईन पोलिसांनी सदर प्रकरणात अकस्मात मयत दाखल केला. त्याचा तपास पोलीस निरीक्षक करडकर करत होते.
मृतदेहाच्या हातावर दीपक असं नाव गोंदलेलं होतं. त्या आधारेच हिललाईन पोलिसांनी आपला तपास सुरू केला. संपूर्ण पोलीस स्टेशनच्या हद्दीत, शेजारील पोलीस स्टेशनच्या हद्दीत दीपक नाव गोंदलेला व्यक्ती कोणी मिसिंग आहे का याबाबत त्यांनी तपास सुरू केला होता. वेगवेगळी पथकं नेमली होती. त्या पथकामधील एका पथकाला अशी माहिती मिळाली की गायकवाड पाड्यातील सनी चायनीजवाला याच्या दुकानावर एक दीपक भट नावाचा तरुण काम करत होता आणि तो बऱ्याच दिवसापासून मिळून येत नाही. मग त्या अनुषंगाने आमचे DBचे आहिरे आणि जाधव यांनी पुढे तपास चालू ठेवला. तेव्हा असं कळालं की हा दीपक भट इतर 3-4 त्याच्या मित्रांसोबत दारू पित होता. तेव्हा त्यांच्यामध्ये काहीतरी वाद झाला होता. या अनुषंगाने मग पुढे तपास पोलिसांनी चालू ठेवला. तपासादरम्यान असं निष्पन्न झालं की दिनांक 17 तारखेला हा दीपक भट हा मूळचा डडेलधुरा जिल्हा नेपाळचा आहे आणि त्याचे इतर 3 मित्र ते सुद्धा नेपाळचे आहेत. हे दारू पीत बसलेले होते. तेव्हा दीपक भटनी काहीतरी शिवीगाळ केली आणि त्याचा राग मनात येऊन यातील आरोपी किशन थापा आणि समीर थापा यांनी त्याला फावड्याच्या लाकडी दांडक्याने डोक्यावर मारले. त्याचप्रमाणे एक लाकडी मोठा ठोकळा होता, त्यांनी सुद्धा त्याच्या चेहऱ्यावर डोक्यावर मारलं आणि तो मेल्यानंतर त्याचा मृतदेह दिनांक 17 तारखेला नाल्यामध्ये फेकून दिला. ही संपूर्ण परिस्थिती निष्पन्न झाल्यानंतर सदर प्रकरणामध्ये आपण खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामधील आरोपी किशन थापा याला पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याला आज न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे पोलीस कोठडी रिमांड मिळण्यासाठी. दुसरा जो आरोपी आहे समीर थापा याचा शोध घेण्यासाठी स्वतंत्र पथकं नेमण्यात आलेली आहेत आणि त्याचा शोध चालू आहे.